केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
रुग्णालय गाठण्यापूर्वीच रात्रीच्या काळोखात मातेची जंगलात प्रसूती. रस्ता नसल्याने वरगुडा येथील विवाहितेची परवड. किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भागातील वरगुडा गावातील महिलेस दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या, तेव्हा पती आणि महिला नातेवाईकासह उजेडात अवघडलेल्या त्या महिलेसह वरगुड्याहून जंगलाच्या वाटेने गोकुंदा रुग्णालयाकडे पायपीट करत जंगलातून येत असताना अर्ध्या वाटेतच अंधाऱ्या जंगलात त्या महिलेने एका बाळास जन्म दिला. किनवट तालुक्यातील वरगुडा गाव तेलंगणा सीमेवरील अतिदुर्गम भागात आहे. या गावाला जोडणारा रस्ता अजूनही तयार झालेला नाही. त्यातच दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री दहाच्या सुमारास विवाहिता मिताली वैभव कुमरे प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या असल्यामुळे पती वैभव कुमरे यांनी तिला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी जंगलातील काट्या कुट्यांची पायवाट तुडवत काही महिलांना सोबत घेऊन ते किनवटकडे निघाले. परंतु रात्रीच्या अंधारात जंगलातील दऱ्याखोऱ्यात त्यांची प्रसूती झाली. सोबत कोणतेही वैद्यकीय साहित्य नव्हते आणि परिस्थिती कठीण होती. मात्र सासू कौशल्याबाई कुमरे, मावशी यशोदाबाई किनाके, वंदनाबाई कुमरे यांनी तिला धीर दिला व झाडाखालीच तिची प्रसूती केली. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरही या आदिवासी पाड्यावर अजूनही मुख्य रस्त्याला जोड रस्ता झालेला नाही. याच रस्त्यासाठी दोन वर्षापूर्वी संपूर्ण लेकराबाळासह गावकरी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. त्यावेळेस त्यांना आश्वासित करण्यात आले होते, परंतु अद्यापही सदरील रस्ता झालेला नाही. सध्या याच प्रवर्गातील आमदार लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत, तेव्हा याबद्दलची ती काळजी घेतीलच अशी आशा करायला हरकत नाही. सध्या बाळ व बाळाला जन्म देणारी आई गोकुंद्याच्या उपजिल्हा रुग्णालयात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.